नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. देवेंद्र फडणवीस uddhav thackeray पुन्हा एकत्र, म्हणाले त्या नेत्याला आधी बाहेर काढा. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. आजपासून विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. याच अधिवेशनादरम्यान राज्याच्या राजकारणात चर्चेंना उधाण आणणारी घटना घडली. एकेकाळचे जवळचे मित्र आणि आत्ताचे राजकीय प्रतिस्पर्धी असणारे दोन नेते एकत्र आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि uddhav thackeray यांची भेट झाली. विधिमंडळात जात असताना या दोघांनी एकाच लिफ्टमधून प्रवास केला. प्रवीण दरेकर देखील या लिफ्टमध्ये जाणार इतक्यात uddhav thackeray यांनी आधी दरेकरांना बाहेर काढा असं विधान केलं. आता देवेंद्र फडणवीस आणि uddhav thackeray पुन्हा एकत्र आले तर चर्चा तर होणारच. uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्या लिफ्टच्या भेटीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रवीण दरेकर सभागृहात जाण्यासाठी विधिमंडळाच्या लिफ्टजवळ उभे होते. याचवेळी या लिफ्टमध्ये माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray आणि ठाकरे गटाचे नेते मिलिंद नार्वेकर पोहोचले. मग हे सगळे नेते एकत्र लिफ्टमध्ये सभागृहात जाण्यासाठी निघाले. uddhav thackeray, देवेंद्र फडणवीस हे लिफ्टमध्ये गेले. इतक्यात भाजपाचे नेते प्रवीण दरेकर हे त्या लिफ्टमध्ये जाऊ लागले. मात्र इतक्यात त्यांना बाहेर काढा असं uddhav thackeray म्हणाले. याला आधी बाहेर काढा असं uddhav thackeray यांनी म्हटल्यावर प्रवीण दरेकरांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली. देवेंद्रजी आणि उद्धवजी तुम्ही दोघं एकत्र जाणार असाल तर मी बाहेर जातो असं प्रवीण दरेकर म्हणाले. पण तुमच्या दोघांमधला संवाद मी बाहेर सांगणार नाही असंही प्रवीण दरेकर म्हणाले. uddhav thackeray तरीही त्यांच्या विधानांवर ठाम होते. आधी तू बाहेर जा असं uddhav thackeray प्रवीण दरेकरांना म्हणाले. uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्या या भेटीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.